नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यशोदा मायी तुमचा हा कान्हा, यशोदा मायी तुमचा हा कान्हा, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला. यशोदा मायी तुमचा हा कान्हा, यशोदा मायी तुमचा हा कान्हा, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला. दही दूध घेऊन मथुरेला जाता, वाटेवर कान्हा आडवा उभा होता. दही दूध घेऊन मथुरेला जाता, वाटेवर कान्हा आडवा उभा होता. सांगू कोणाला बोलू कोणाला, सांगू कोणाला बोलू कोणाला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला. पिवळा पितांबर नेसून भारी, रंगाची सारी उधळण करी. पिवळा पितांबर नेसून भारी, रंगाची सारी उधळण करी. सांगू कोणाला बोलू कोणाला, सांगू कोणाला बोलू कोणाला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेचे वेड बाई लागले मला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेचे वेड बाई लागले मला. सांगू कोणाला बोलू कोणाला, सांगू कोणाला बोलू कोणाला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला.
यशोदा मायी तुमचा हा कान्हा, यशोदा मायी तुमचा हा कान्हा बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला. धन्यवाद.